नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. सहावा राज्यस्तरीय लिंगायत समाज पोटजातीसह वधूवर परिचय मेळाव्याचा समाजातील नागरिकांनी लाभ घ्यावा. इचलकरंजी येथील वीरशैव उत्कर्ष मंडळ संचलित लिंगायत वधूवर पालक मेळावा समिती यांच्या वतीने सहावा राज्यस्तरीय लिंगायत समाज पोटजातीसह वधूवर परिचय मेळावा आयोजित करण्यात आला आहे. मागील दोन वर्षाचा प्रचंड प्रतिसाद, अनुभव व लोकप्रियता लक्षात घेऊन रविवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी श्री मुरुगेंद्र अण्णा सुलतानपुरे विद्यामंदिर येथे सकाळी नऊ ते सायंकाळी पाच या वेळेत मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. तरी या मेळाव्यासाठी समाजातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन वीरशैव उत्कर्ष मंडळ संचलित लिंगायत वधूवर पालक मेळावा समिती यांच्या वतीने करण्यात आले आहे. तसेच या मेळाव्यासंदर्भातील अधिक माहितीसाठी कोर कमिटी सदस्य शार्दूल शेटे, मोबाईल नंबर सत्तर वीस एक्क्याण्णव अठ्ठ्याऐंशी एक्केचाळीस, मामा डोईजड, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस एकवीस ऐंशी, अशोक चनविरे, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस झिरो एकतीस एकशे अडुसष्ट, आदित्य बांदवलकर, मोबाईल नंबर सत्त्याण्णव चौसष्ट एकसष्ट सोळा चव्वेचाळीस यांच्याशी संपर्क साधावा असे आवाहनही लिंगायत वधूवर पालक मेळावा समितीच्या वतीने करण्यात आले आहे.
वीरशैव उत्कर्ष मंडळ संचलित लिंगायत वधूवर पालक मेळावा समिती इचलकरंजी सहावा राज्यस्तरीय लिंगायत समाज पोट जातीसह वधूवर पालक परिचय मेळावा आम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षीही घेत आहोत. दिनांक चौदा एक दोन हजार चोवीस, वेळ सकाळी नऊ ते सायंकाळी पाच, ठिकाण मुरुगेंद्र सुलतानपुरे हायस्कूल इचलकरंजी इथे आम्ही वधूवर पालक परिचय मेळावा घेत आहोत. तरी मी सर्व समाज बांधवांना मी कमिटीच्या वतीने आवाहन करतो, या वधूवर मेळाव्याचा सर्वांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा ही विनंती. कोल्हापूर, सांगली, सातारा या जिल्ह्यातील समाज बांधव मोठ्या संख्येने येत असतात. त्याचबरोबर कर्नाटक सीमा भागातील ही समाज बांधव भरपूर ह्या मेळाव्याचा लाभ घेत असतात. तरी हा मेळावा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी तुमच्या सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. एवढे दोन शब्द बोलून मी माझे मनोगत थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी हा आमच्या इचलकरंजीमध्ये भव्य लिंगायत समाजाचा व पोट जातीचा मेळावा होत आहे. हा मेळावा आपल्याला गुरुवार दिनांक चौदा एक दोन हजार चौदा नवीन वर्षात हा घेतलेला आहे. तर त्या मेळाव्याचा लाभ सर्वांनी घ्या घ्यावा. ह्या मेळाव्यासाठी आजूबाजूचे किंवा कर्नाटक जवळ असल्यामुळं तिथले सर्व वधूवर येतात. मेळावा मोठ्या प्रमाणात होतो. चांगल्या पद्धतीने सोय होते आमच्याकडं. जेवण, खान, पाणी, आमच्या शाळेचं ग्राउंड आहे आणि शाळेमध्ये हा आम्ही मेळावा घेतो दरवर्षी आणि त्याला चांगला रिस्पॉन्स आहे. तर सर्वांनी शक्यतो वधूवर स्वतः यावे, त्यामुळे संपूर्ण माहिती मिळते, मुली बघायला मिळतात, निर्णय घ्यायला येतो. सुदैवाने ते एखादं लग्न ठरलं तर आमच्या समाजातर्फे आम्ही ते लग्न करून देतो. असा अनुभव गेली दोन वर्ष आम्हाला आलेला आहे. आणि आपल्या सहकार्याशिवाय मेळावा होणं शक्य नाही. तर जास्तीत जास्त लोकांनी या मेळाव्याचा लाभ घ्यावा आणि सहकार्य करावं. वधूवर तसेच सर्व पोट जाती यांनी सर्वांनी हजर राहावं ही आम्ही कळकळीची विनंती करतो. जय हिंद, जय भारत.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.